आपण पाहत आहात Action Maharashtra News.
एसआरएच्या आदेशाला विकसकाकडून केराची टोपली. विश्रांतवाडी येथील एसआरए राबविणाऱ्या विकसक अजमेरा बोरा यांनी वस्तीत बाउन्सर ठेवून तेथील स्थानिक रहिवाशांची बांधकाम परवानगी नसताना बेकायदेशीरपणे गेट व कमान बांधून स्थानिक लोकांची रहदारी बंद केली आहे. या विरोधात दिनांक 4 फेब्रुवारी रोजी वंचित बहुजन आघाडी व विश्रांतवाडी रहिवासी संघाकडून एसआरएवर संघर्ष मोर्चा काढण्यात आला होता. एसआरए सीओ गटणे यांच्या आदेशाने तात्काळ विकसकाला वाट खुली करण्याचे व गेट आणि कमान काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु विकसक अजमेरा बोरा यांनी अद्याप ते गेट व लोकांची वहिवाट बंद करून तेथे खाजगी बाउन्सरद्वारे लोकांची वहिवाट बंद ठेवली आहे. तेथील रहिवासी व वंचित बहुजन आघाडीचे वडगाव शेरी पुणे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक लोंढे यांनी वेळोवेळी एसआरएकडे जाऊन पाठपुरावा केला असता स्वतः एसआरएचे सीओ यांनी सदर ठिकाणी दौरा केला व पत्राद्वारे विकसक अजमेरा बोरा यांना पुन्हा लेखी आदेश दिले. तरीही विकसक अजमेरा बोरा यांनी त्या आदेशाचे पालन न करता स्वतःची मनमानी करत एसआरएच्या लेखी आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. विकसक अजमेरा बोरा जर राजसोरसपणे प्रशासनाचे आदेश धुडकावत असेल तर तेथील गरीब झोपडी धारकांना न्याय देईल का? त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
काय काय म्हणणं आहे तुमचं? शूटिंग आहे ना, शूटिंग कर.
चालू आहे.
काय म्हणणं आहे सांगा. इकडे या पुढे, सांगा काय म्हणणं आहे.
शूटिंग.
हा, काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एवढंच आहे, ज्योत सर, तुम्ही तुम्हाला सांगायला लागला आम्ही इकडं जाऊ नका गाड्या, तुम्ही पाय पाय फिरा ना तुम्ही दिवस.
हे बघा, आमचे टू व्हीलर इथनं जे जातात त्यांना हे विरोध करतात जायला, आमच्या जाण्या येण्याचा रस्ता अडवतात हे लोक. बघा यांची ही दादागिरी.
दादागिरी
एसआरएननी यांना गेट काढायला लावलेलं आहे.
दादागिरी नाही भाऊ.
एसआरएचा आदेश असताना हे गेट का जे पण काढलेलं नाही. गेट पैसे घे शूटिंग गेट.
तुम्हाला भाऊ भाऊ म्हणून बोलतोय.
गेट काढलेलं नाही आहे यांनी आणि आम्हाला येता जाता असे अडवतात. चार चार आहेत बघा हे बाउन्सर लोक, यांची दादागिरी बघा ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, मौलाना अब्दुल कलाम आझादांचा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.